तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे शिवजयंती, स्वाक्षरी मोहीम आणि भांडाफोड मिलीभगत. तुम्ही विचारात पडला असाल की बातमी काय आहे. शिवजयंती, स्वाक्षरी मोहीम, भांडाफोड, मिलीभगत. चला तर मग बातमी काय आहे पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवजयंतीनिमित्त तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग बातमीकडे वळूया. प्रथम तुम्ही एक काम करा, ही बाईट ऐका.
या, या शिवजयंती उत्सवानिमित्त आमच्या गावामध्ये जो काही बोगस मतदान आमच्या गावात समाविष्ट करण्यात आलेला आहे, एक विशिष्ट व्यक्तीने आमच्या या गावामध्ये त्याच्या बाजूने बोगस मतदान व्हावं म्हणून त्याने बाहेर गावाचे बोगस मतदार असतील किंवा गावातील वयाचे अठरा वर्षापेक्षा कमी लोक असतील किंवा विवाहित मुली असतील, अशा त्यांच्या बाजूच्या मतदान होण्यासाठी त्या लोकांनी आधार एडिटिंग करून बोगस मतदान ऑनलाईन त्यांनी समाविष्ट त्या ठिकाणी करून घेतलेलं होतं. ही गोष्ट आमची साधारण एक वर्षापासून लक्षात येत होती की आपल्या गावामध्ये बोगस मतदान समाविष्ट होत आहे. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला या ठिकाणी तक्रारी दिलेल्या आहेत. प्रत्येक वर्षापासून आम्ही वेळोवेळी तक्रारी प्रशासनाला दिलेल्या आहेत, तरी प्रशासन त्या गोष्टीची दखल घेत नाही. म्हणून आम्ही प्रशासनाला सिद्ध करण्यासाठी आम्ही स्वतः त्या ठिकाणी माझं देखील मी त्या ठिकाणी बोगस मतदान समाविष्ट क- केलेलं आहे. हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी पटवून सांगितलं की साहेब, बोगस मतदान हे समाविष्ट करता येतं. आदरणीय खेडकर साहेबांनी मला वेळ दिला आणि मी त्यांना सांगितलं की साहेब, या ठिकाणी आमच्या गावामध्ये हे बोगस मतदान समाविष्ट करता येतं, मी स्वतः करून केलेलं आहे हे सुद्धा त्यांना दाखवलं आणि ते का केलेलं आहे हे सुद्धा त्यांना सांगितलं की वर्षभरापासून आम्ही बोगस मतदान या ठिकाणी समाविष्ट होत होतं, तुम्हाला वेळोवेळी तक्रारी दिल्या, म्हणून आज रोजी समोर समोरचे जे व्यक्ती विशिष्ट व्यक्ती आहे त्याने साधारण साडेचारशे ते पाचशे बोगस मतदान वाघाडी खुर्द व बाबळे गावामध्ये दोघं गावांमध्ये एकूण साडेचारशे ते पाचशे मतदान समाविष्ट करून घेतलेलं आहे. म्हणून मला साधारण पाच पन्नास मतदान मी स्वतः देखील समाविष्ट करून दाखवलं. त्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांना ती गोष्ट पटली आणि त्यांनी त्याच्यानंतर आदेशाचे पत्र काढलं, परंतु तरी शिंदखेडा तहसीलदार या गोष्टीची अजून कुठलीही दखल घेत नाहीये. ही गोष्ट फार निंदनीय आहे, कारण कुठ कोणाचा दबाव आहे आणि या ठिकाणी कोणती आका आहे, नेमकं मोठी आका आहे का लहान आका आहे हे सुद्धा आम्हाला समजत नाहीये. जसं आपल्या बीड जिल्ह्याचं प्रकरण आहे त्या ठिकाणी जसं एखादी विशिष्ट आका चुकीचे कामं करते, तसं आमच्या गावात, मी आज नाव नाही बोलत, आमच्या गावात देखील एक विशिष्ट आका आहे आणि त्यांचं देखील हेच काम आहे. त्यांचे सर्वच बोगस धंदे या ठिकाणी आहेत. तसंच आज गावावर त्यांना सत्ता मिळवण्यासाठी बोगस मतदान देखील लागतंय म्हणून ते समाविष्ट करून घेत आहे. हे आमच्या संपूर्ण गावकऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून आज रोजी शिवजन्म उत्सव निमित्त आम्ही समस्त गावकऱ्यांनी एक ठरवून घेतलं की आज जिल्हाधिकारी साहेब यांना आपल्या स्वाक्षरीने एक निवेदन सादर करायचं आहे उद्या, आणि जर का हे मतदान भविष्यात बोगस मतदान नाही कमी झालं तर आम्ही पुढील होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या या ठिकाणी होऊ देणार नाहीत. आणि जर गावात बोगस मतदान करण्यासाठी बाहेर गावाचे लोक आले त्यावेळेस जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याला सर्वस्वी शिंदखेडा तहसीलदार हे जबाबदार राहतील.
ऐकली? या आहेत धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात बाबळे गावाचे ग्रुप ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांनी व संपूर्ण गावकऱ्यांनी आज शिवजयंतीच्या दिनाचं औचित्य साधून वाघाडी खुर्द व बाबळे या दोन्ही गाव मिळून या गावात बोगस मतदान मतदार यादीत समाविष्ट करण्यात आले. म्हणून आज संपूर्ण गावकऱ्यांनी स्वाक्षरी मोहीम राबवून या प्रक्रियेचा निषेध केला व भांडाफोड केला. विचार करा, हा संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. संपूर्ण महाराष्ट्रात या प्रश्नाबाबत एक चर्चा आहे की वाढीव मतदान कसं, खासदारकीच्या पहिले, खासदारकीच्या नंतर, विधानसभेपूर्वी आणि विधानसभेनंतर हे पडलेलं मतदान, वाढलेलं मतदान कसं, हे वाढलेलं मतदान कसं? लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी बाबळे गावात दोन हजार अठराला सातशे एक्कावन्न मतदार होते, लोकसभेला नऊशे दोन मतदार झाले, नंतर विधानसभेला एक हजार बावीस मतदान झाले आणि आता चौदाशे पंचवीस मतदार आहेत. म्हणजेच मतदार यादीत घोळ झालेला क्लिअर कट आहे. लोकसभेला नऊशे दोन मतदार आहेत, वीस पंचवीस किंवा पन्नास मतदान वाढीव झाले असतील असं आपण समजू शकतो की एखादा विद्यार्थी अठरा वर्षाचा झाला तर मतदार यादीत मतदान करण्याच्या आनंदात नाव नोंदणी करतो, परंतु सहा महिन्यात पाचशे ते सहाशे मतदार वाढले कसे? म्हणजे याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ जे विद्यार्थी अठरा वर्षाचे झाले नाहीत त्यांचे नाव मतदार यादीत समाविष्ट करण्यात आले. विवाहित तरुणी तिच्या सासरी गेली, तिचंही नाव मतदार यादीत घेतले गेले. मतदार यादीत कमीत कमी ॲड्रेस प्रूफ काय ग्राह्य धरला जात असावा यांच्या मते, यांच्या नजरेतून, तर फक्त आणि फक्त आधार कार्ड. तो तिथला रहिवासी आहे का, त्याचं त्याचं त्या गावात घर आहे का, तो पाणीपट्टी भरतो का, नळपट्टी भरतो का, त्याच्याकडे पडीत जमीन आहे का, त्या त्याच्याकडे बखळ प्लाट आहे का, काहीही बघितलं जात नाही. याचा अर्थ सरळ आहे, आधार कार्ड द्या, आधार कार्डमध्ये एडिटिंग करा, आधार कार्ड अपडेट करा, आधार कार्ड नेत्याजवळ द्या, हा नेता बरोबर यादीत नाव समाविष्ट करून आणतो आणि आपल्याकडे यादी देतो. मग तो मुंबईचा आहे का सुरतला आहे का जळगावचा आहे हे काहीही बघितलं जात नाही. फक्त आणि फक्त आधार कार्डवर त्याचा ॲड्रेस असला पाहिजे. असं आज इथल्या हे मतदार यादीत हे नाव समाविष्ट करण्याचं पाप इथल्या अक्काने केलंय का बक्काने केलंय का बोकाने केलंय हे, असं बाबळे गावातील ग्रामस्थांच्या वतीने प्रसार माध्यमांसमोर सांगण्यात आलं. आणि दुसरं असं की हे कट कारस्थान प्रशासनाला हाताशी धरून खेळण्यात आलं, परंतु त्यांना विसर पडला असेल की ये पब्लिक है सब कुछ जानती है. आणि आज आहे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. या जयंती दिनी रयतेला स्वाक्षरी मोहीम राबवावी लागली, कारण तुमच्या अशा काळ्या कारनाम्यामुळे गेल्या वर्षभरापासून प्रशासनाला इथल्या गावकऱ्यांसह माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांनी वेळोवेळी सूचित केलं होतं की आमच्या गावात मतदानात बोगस मतदान मतदार यादीत समाविष्ट करण्यात येत आहे, तुम्ही जातीनं लक्ष घाला. परंतु इथल्या प्रशासनाने, इथल्या व्यवस्थेने त्यांचं काही न ऐकता कुठलीच कारवाई केली नाही, त्याच्यावर कुठलीच कारवाई झाली नाही. का झाली नाही? कुणाकुणाचे फोन आले, कुणाच्या दबावात, तुमच्यावर कुणाचा दबाव आहे, कोण तुम्हाला पाठीशी घालत आहे, तुमचा करविता धनी कोण आहे, असे प्रश्न संपूर्ण शिंदखेडा परिसरात उपस्थित होत आहे. प्रशासनाला वेळोवेळी सूचित केले गेले तरीही प्रशासन रयतेशी अशी गद्दारी करत असेल का? गद्दारी करत असेल फक्त त्या दमडीसाठी, त्या दमडीसाठी, त्या कागदी नोटांसाठी, अशी ही हेराफेरी फक्त क्षणिक सुखासाठी. पुन्हा ही बाईट पहा, काय म्हणाले ज्ञानेश्वर पाटील.
माझा राग तहसीलदारांवर इतक्यासाठी आहे, मी वेळोवेळी तहसीलदारांना विचारायचो, तहसीलदार साहेब हे बोगस मतदान मी एवढ्या तक्रारी करून थांबत का नाही? त्यांचं असं म्हणणं होतं आमच्या हातात नाहीये, माननीय जिल्हाधिकारी खेडकर साहेब, उपजिल्हाधिकारी खेडकर साहेब आहेत, त्यांच्या हातात हे सगळं लॉगिनचं, असं त्यांचं म्हणणं असायचं. आणि आम्ही ज्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, उपजिल्हाधिकारी साहेबांना, त्यांचं म्हणणं असं होतं की हे आमचं लॉगिनला नसतं, बी एल ओ लॉगिन असतं, तहसीलदारांचं लॉगिन असतं, तेव्हा आम्ही अप्रूव्ह करतो. म्हणजे अधिकाऱ्यांनी नुसतं टोलवा टोलवी केली माझ्या माझ्यासोबत. म्हणजे कुठली लोकशाही आहे? हे शासन करतं काय आहे? एक विशिष्ट व्यक्तीच्या आदेशावर चालतंय का? हा माझा सवाल आहे. आणि मी प्रत्येक वेळेस वैयक्तिक आत एक आत्मदहनाचा इशारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करेल असा इशारा देऊन देखील जर का समोरचे अधिकारी या गोष्टीचं गांभीर्य घेत नसतील तर मी आज तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, जर का या फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार यांनी जर का हे बोगस मतदान कमी केलं नाही तर मी समस्त ग्रामस्थांच्या माध्यमातून एक मार्च ते एक मार्च रोजी संपूर्ण ग्रामस्थ आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊ आणि मी स्वतः त्या ठिकाणी आत्मदहन करेल. हे तुमच्या माध्यमातून माझं जिल्हाधिकारी यांना सांगणं आहे किंवा निवेदन आहे, ही विनंती.
याचा मास
किती किती अ, मतदान आहे वा वाढीव असं?
साधारण माझ्या गावामध्ये दोन हजार अठरामध्ये सातशे एक्कावन्न मतदार होते, मतदान होतं. त्याच्यानंतर लोकसभेला नऊशे दोन मतदान होतं. त्याच्यानंतर विधानसभेला एक हजार बावीस मतदान होतं. त्याच्यानंतर आता बी एल ओंना विचारणा केली की आपल्या लॉगिनला किती मतदान दिसतंय, तर ते चौदाशे पंचवीस मतदान दिसतंय. म्हणजे दोन ते तीन महिन्यापूर्वी आपल्या विधानसभा झाल्या आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मतदान चारशे साडेचारशे मतदान कसं येतंय? म्हणजे माझा शासनाला एक विनंती आहे, शासनाला मतदान हे कुठल्या आधारे टाकलं जातं, बेस काय आहे? आदरणीय पंतप्रधानांना माझी विनंती असेल, तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती असेल, आपण जर का एक सुदृढ भारत बनवायचं स्वप्न बघत असणार, सुदृढ महाराष्ट्र बनवायचं स्वप्न बघत असणार, तर माझं एकच म्हणणं आहे, या महाराष्ट्राला, या भारताला, भारतामधलं महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामधलं एक गाव कुठंतरी अपंग होतंय.
याचा मास्टर माइंड कोण आहे?
एक विशिष्ट व्यक्ती आहे, जर का शासनाने कारवाई केली नाही, मी ज्या दिवशी आत्मदहन करेन त्या दिवशी या सर्व गोष्टींना तो विशिष्ट व्यक्ती आणि तहसीलदार शिंदखेडा हे सर्वस्व जबाबदार राहतील. त्या दिवशी मी त्याचं नाव त्या ठिकाणी जाहीर करेल आणि मगच आत्मदहन करणार आहे.
ही मिली भगत आहे का असं वाटतं?
हो, मिलीभगत आहे, प्रशासनाची मिलीभगत आहे, त्यांच्यासोबत मिलीभगत आहे, म्हणून पैशाचा जोर आहे. आम्हाला सगळं त्या ठिकाणीची त्या ठिकाणी जे काही घडतं त्याची कल्पना आहे. आम्ही स्वतः त्या ठिकाणी कोण पैसे घेतं, कोण पैसे देऊन कामं करून घेतो. अहो मला सांगा, जर बाहेर गावाच्या व्यक्तीचं आधार कार्डचा ॲड्रेस बदलवायचा आहे, तहसीलदारांना काय माहिती? तहसीलदार त्या ठिकाणी शिक्का मारतात त्या लाल फॉर्मवर आणि ॲड्रेस बदलून देतात. तो गावाचा आहे का कुठला आहे, काही कुठलाच काहीच तपास घेणं नाही किंवा माहिती घेणं नाही आणि डायरेक्ट शिक्का मारणं, सही करणं आणि आधार कार्ड ॲड्रेस चेंज करणं. म्हणजे माझं शासनाला एकच म्हणणं आहे, तुम्ही आधार कार्ड गाय धरू नका. कमीत कमी आपण या ठिकाणी तो राहतो का अशी एक कमिटी नेमा आणि तो राहत असेल तर त्याचं मतदान या यादीमध्ये समाविष्ट ठेवा, अन्यथा तुम्ही या यादीमध्ये त्यांचं मतदान राहू देऊ नका. आणि जर का असं घडलं नाही तर आम्ही तुमच्या माध्यमातून शासनाला सांगितलंच आहे, आम्ही एक मार्च रोजी जिल्हाधिकाऱ्यालयासमोर आत्मदहन करू.
रयतेशी बेमानी करणाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज अशा गद्दारांना कशी शिक्षा देत होते, कशी शिक्षा दिली आहे, इतिहासात जा, इतिहासात माहिती मिळेल की हत्तीच्या पायाखाली त्या गद्दाराला तुडवत होते. म्हणून तुम्हाला जनता विचाराने तुडवेल, लिखाणाने तुडवेल हे विसरू नका. म्हणून म्हणावंसं वाटतं, कुठे फेडणार आहात? तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर काही बातमी आवडली असेल, बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि कळू द्या या गद्दारांना, कळू द्या या गद्दार प्रशासनाला, कळू द्या या इथल्या अक्काला बक्काला बोक्याला कळू द्या. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.